माझं हे म्हणणं आहे का जे आपले देशातील जे मुख्य आपले जे लोकसभा आहे, राज्यसभा आहे, विधानसभा आहे, त्याच्यानंतर जे आपले महानगरपालिका आहे, त्याच्यामध्ये पत्रकाराला एंट्री आहे. मी स्वतः ते व्हिडिओ पाहिले. ते जे मीटिंग होती जर्नल, त्याच्यामध्ये ते मीटिंगचं ते लाईव्ह ते करतात पत्रकार, ते मी पाहिलेलं आहे. आणि आपली जे नगरपालिका चिखली, याच्यात जे नगरसेवक आम्ही निवडून आलेले आहे, ते गावाच्या लोकांसाठी काय बोलतात, काय धडपड, काय त्यांच्यासाठी ते तिकडे आपली प्रेस्टीज लावून काम करून घेतात, याचा प्रशिक्षण लोकांना बाहेर यायला पाहिजे का ते काय म्हणून राहिले. आणि याच्या व्यतिरिक्त मी असं म्हणला की कमीत कमी 2 ते 5 पत्रकारांना चेंज करून रुटीन पद्धतीने त्यांना नगरपालिकामध्ये प्रवेश देण्यात यावे. आणि याच्यामध्ये लोकांना हे जे मी अगोदरही सांगलो का माहीत पडेल का कोणता नगरसेवक आपल्यासाठी काय बोलतो आणि गावाच्या विषयासाठी ते काय म्हणतो. मीटिंग आहे ती मी शिवसाहेबांना रीतसर मागणी केली. माझाही म्हणणं आहे की ठीक आहे, पत्रकाराला एंट्री द्या आणि नाही दिली तर एक यूट्यूब चॅनल नगरपालिकाचा तयार करा, ज्याने ते लाईव्ह त्याच्यामधलं ते लाईव्ह दाखवा, असा मी मागणी केली. त्याच्यावर शिवसाहेबांनी विचार करावे असा माझा एक त्यांना विनंती आहे. तो महत्त्वाचा मुद्दा आहे, वेळोवेळी मी सांगू राहिलो. स्वच्छतेचा मुद्दा म्हणजे हे मूळ आहे आपला चिखलीचा, हे चिखलीचा पाया आहे. पाणीसाठी लोक आपले थांबतात 10 दिवस, 12 दिवस. बाकी हे जे स्वच्छतेचा जे मुद्दा आहे, मागील 4 वर्षापासून तिकडे प्रशासक बसले होते आणि जे कर्मचारी आहे ते एकदम सुस्तावलेले आहे. आता तुम्ही जे विचारला तर मी जे आपले गाड्या आहे, घंटा गाड्या, याच्या संदर्भात मी माहिती घेतली. मी जाऊन तिकडे विचारला तो एक नवीन गाडी जे पासिंग बी नाही झाली, ते पोलीस स्टेशनला लागलेली आहे, त्याच्यासाठी कोणी धडपड करत नाही. त्याच्या व्यतिरिक्त जे आपले गाड्या आहेत त्यांची कंडिशन एकदम खालवली आहे, एकदम बोगस झालेली आहे. तो माझाही म्हणणं पहिले त्याची कंडिशन एकदम त्यांना जे गाड्या आहे त्यांना व्यवस्थित करून घ्यावे, त्याला त्याची पासिंग करून घ्यावे. आणि ते गाड्या जे आपले 1 ते 14 प्रभाग आहे तिकडे आम्ही सर्व नगरसेवक व अध्यक्ष स्वतः जाऊन जनजागृती करण्यात यावी अशी माझी एक विनंती उद्या मिटिंगमध्ये राहणार. आणि एक याच्या व्यतिरिक्त एक मी माझी आयडिया एक दिली का रात्री जे 6च्या नंतर आहे व्यापाऱ्यासाठी बी एक कमी 2-3 गाड्या रात्री 6च्या नंतर सोडण्यात यावे, कारण जे व्यापारी रात्री त्यांचे कचरा जे काही जमा होतो ते त्यांच्या दुकानासमोर एक कुठेतरी टाकतात, तर ते गाड्या त्यांच्याजवळ रुटीन पद्धतीने पाठवण्यात यावे. जे आपल्या गावातली जे आज स्वच्छतेचा मुद्दा आहे, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून इकडे अनुराधा कॉलेजपर्यंत जे नदीचा भाग आहे त्या रोडवर धूल येते का तुम्ही चला मी तुम्हाला दाखवून देतो की धूल मुक्त बी झाला पाहिजे आपला चिखली. आणि स्वच्छतामध्ये विशेषतः आमचे नगराध्यक्ष आणि आम्ही नगरसेवक स्वतः आणि सीओ साहेब यांनी याच्यावर थोडासा गांभीर्याने विचार करावा असं मी सांगतो.